अश्लील व्हिडीओ व्हायरल करण्याची धमकी देत उकळले 2 लाख, जीवे मारण्याची धमकीही दिली. एका महिलेसह पतीविरुद्ध गुन्हा दाखल. महिलेच्या मोबाईलमधून तिच्या मित्रासोबतचे अश्लील व्हिडिओ ओळखीच्या महिलेने आपल्या मोबाईलमध्ये घेऊन सदर व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत 2 लाख रुपये उकळल्याची, तसेच तिच्या मालकीची शेती बळकवण्याच्या उद्देशाने तिने व पतीने पीडितेच्या दोन्ही मुलांना जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना khamgaon शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत उघडकीस आली आहे. याबाबत शहरातील एका पीडित महिलेने khamgaon शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिली की एका ओळखीच्या महिलेने आपल्या मोबाईलमध्ये तिचे मित्रासोबतचे अश्लील व्हिडिओ घेतले. काही दिवसानंतर हे व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत ओळखीतील महिला व तिच्या पतीने आपल्याला ब्लॅकमेल करून जून 2022मध्ये 2 लाख रुपये आपल्याकडून घेतले व मोबाईलमधील व्हिडिओ डिलीट केल्याचे सांगितले. मात्र त्यानंतर आरोपींनी परत आपल्याला 4 मे रोजी स्थानिक कॉटन मार्केटच्या गेटवर अडवून तुझ्या नावाची असलेली 2 एकर जमीन आमच्या नावावर कर, नाहीतर तुला व तुझ्या मुलांना ट्रकखाली ढकलून मारेल अशी धमकी दिली. आपण जमीन नावावर करून देण्यास नकार दिल्याने आरोपींनी संगनमत करून आपले अश्लील व्हिडिओ व्हायरल केल्याचे तक्रारीत नमूद केले आहे. या तक्रारीवरून khamgaon शहर पोलिसांनी एका महिलेसह तिचा पती भारत मोरे विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून पोलिसांनी तपास सुरू केला आहे.